नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण आषाढी एकादशी विशेष उपवासाच्या झटपट 2 रेसिपी पाहणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्या रेसिपीमध्ये आपल्याला एका कढईमध्ये 1 वाटी साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये करायचा आहे तेवढा तुम्ही साबुदाणा भाजून घ्या. 1-1.5 मिनिटं हा साबुदाणा आपल्याला मीडियम फ्लेमवर चांगला सतत हलवत फुलेपर्यंत आणि थोडा कडक होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजल्यानंतर तो अगदी क्रिस्पी होतो. तर पहा, 1.5 मिनिटं हा साबुदाणा मी मीडियम फ्लेमवर चांगला फुगेपर्यंत भाजून घेतलाय. तर साबुदाणा भाजून झाल्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि पूर्णपणे थंड करायचा. साबुदाणा थंड झाल्यानंतर एखाद्या बारीक मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक अशी पावडर करायची. तर साबुदाणा भाजून घेतल्यानंतर तो पटकन बारीक होतो आणि खायला देखील छान लागतो. तर साबुदाणा मी बारीक केलाय. आता आपल्याला 2 बटाटे उकडून घ्यायचे आहेत. तर मी बटाटे आधीच उकडून घेतलेले आहेत. कुकरमध्ये 2 बटाटे अर्धे कट करून उकडल्यावर पटकन उकडले जातात. तर हे बटाटे आता आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर याच्यामधलं मी 1 आणि अर्धा बटाटा वापरून ही रेसिपी बनवली आहे. तर एखाद्या खिसणीने हे सर्व बटाटे आपल्याला असे खिसून घ्यायचे आहेत. तर इथे मी 1.5 बटाटा हे खिसणीने खिसून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये ही रेसिपी बनवायची तेवढं तुम्ही बटाटा आणि साबुदाण्याचं प्रमाण घ्या. तर इथे मी थोड्या प्रमाणामध्ये दाखवल्यामुळे इथे मी 1.5 बटाटा बारीक खिसणीने खिसून घेतलेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने 1 चमचा हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घालायची. साधारणतः 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्या आणि 1 चमचा आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचे. नंतर आपल्याला याच्यामध्ये बाइंडिंग यावी यासाठी 2 चमचे पोहे खाण्याचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आणि आता जे आपण याच्यामध्ये साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला तो घालायचा आहे. तर मी 1 वाटी साबुदाण्याचं पीठ केले, त्याच्यामधलं अर्ध पीठ मी याच्यामध्ये घालणार आहे. तर 1.5 उकडलेल्या बटाट्यासाठी अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ पुरेसं होतं. जर आवश्यकता असली तर राहिलेलं घालूयात. खूप सारं पीठ एकदाच घालायचं नाहीये. तर पहा, आपण जो बटाटा उकडून खिसून घेतलेला आहे त्याच्यामध्ये हा साबुदाणा घालून याचं छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे जिरे आणि कोथिंबीर खात असतील उपवासामध्ये तर ते तुम्ही घाला, आमच्याकडे खात नाहीत म्हणून मी इथे घातलेलं नाही. ज्यांच्याकडे उपवासामध्ये जिरे आणि कोथिंबीर चालते ते याच्यामध्ये ते ॲड करू शकतात. तर इथे मी ते घातलेलं नाहीये. तर पहा, याचं छान असं पीठ मळून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला सेपरेट कसलंही पाणी वापरण्याची गरज नाही. साबुदाणा आपण भाजून बारीक करून घेतलाय. बटाटे उकडलेले असल्यामुळे त्याच्यात जे पाणी असतं त्याच्यामध्ये हा व्यवस्थित असा भिजला जातो. 10 मिनिटं झाकून ठेवायचे आणि नंतर आपल्याला हे पीठ असं पोळपाटावर थापून घ्यायचं आहे. पोळपाटाला आधी मी थोडं तेल लावून घेतले म्हणजे हे पीठ खाली चिकटणार नाही. हाताने असं व्यवस्थित थापून थोडी जाडसर अशी याची पोळी करून घ्यायची आहे. पहा, पीठ फार वेळ झाकून नाही ठेवलं तरी चालेल, तुम्ही लगेच हे करायला घेतलं तरीही चालेल, झाकून नाही ठेवलं तरी काही फरक पडत नाही. तर पहा, आता याची आपण मध्यम अशी पोळी लाटून घेतली, थोडी जाड आकाराचीच ठेवायची. एक सुरी घ्यायची आणि त्याने अशी आपल्याला याचे चौकोनी काप करून घ्यायचे आहे. पोळपाटाला सुरुवातीला आपल्याला तेल लावायचे म्हणजे हे जे पीठ आहे ते पोळपाटाला खाली चिकटत नाही. हे पहा, याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट आणि उकडलेला बटाटा घातल्यामुळे याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे, हे अजिबात मोडत नाही. तर पहा, पीठ मी हाताने थापून छान अशी थोडी जाडसर पोळी लाटून घेतली होती आणि याचे चौकोनी असे काप केलेत. आता इथे मी हाय फ्लेमवर तेल गरम करून घेतले आणि याच्यामध्ये आपण हे जे चौकोनी फ्राईज बनवून घेतले ते तेलामध्ये घालायचे आणि सुरुवातीला आपल्याला हे गॅसची फ्लेम हायवर तेल गरम करून घ्यायचे आणि नंतर मीडियम फ्लेमवर हे फ्राईज आपल्याला साधारणतः 1-1.5 मिनटं असेच मीडियम फ्लेमवर तळू द्यायचे. हे आपल्याला डीप फ्राय करायचे आहेत. तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच याला हलवायचे नाही, नाही ते हे मोडू शकतात. त्याच्यामुळे याला छान असं वरतून एका साईडने व्यवस्थित तळून द्यायचं आणि नंतर आपल्याला झाऱ्याने याला हलक्या हाताने असं मोकळं करायचं व याला तळून घ्यायचं. तो पूर्ण वेळ आपल्याला हे मीडियम फ्लेमवरच तळायचे, म्हणजे हे आतपर्यंत तळले जातात, कुठेही कच्चे राहत नाहीत आणि खायला देखील अगदी क्रिस्पी आणि टेस्टी होतात आणि अजिबात तेल ओढत नाही. तर पहा, खालीवर करत मी याला 2-2.5 मिनटं छान असं तळून घेतले. तर तळताना मात्र आपल्याला हाय फ्लेमवर लगेचच हे तळायचे नाहीत. सुरुवातीला तेल हाय फ्लेमवर गरम करायचं, नंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे चांगले डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप जास्त लाल रंगावर तळायचे नाही, अगदी छान याला असा एक सोनेरी रंग आला की आपल्याला हे फ्राईज काढून घ्यायचे. तर पहा, मी हे फ्राईज जे आहेत ते झटपट असे मस्त सोनेरी रंगावर तळून घेतले. तर राहिलेले फ्राईज देखील अशाच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. पहा, आहे ना सोपी रेसिपी, अगदी इन्स्टंट आहे. याच्यासाठी ना आपल्याला साबुदाणा भिजवायची गरज आहे ना फार काही करण्याची गरज आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हे साबुदाणा फ्राईज बनवून तयार होतात, अगदी कुरकुरीत होतात. एक फ्राईजचा आवाज ऐका, अगदी क्रिस्पी असे झालेले आहेत आणि आतपर्यंत देखील तळलेले आहेत. तर तुम्ही हे दही किंवा चटणीसोबत सर्व करू शकता. इन्स्टंट आणि झटपट अशी रेसिपी आहे. तर या आषाढी एकादशीला हे नक्की करून पहा. अगदी सोपे आहेत आणि खायला देखील तेवढेच टेस्टी व क्रिस्पी लागतात. तर आता आपली ही पहिली रेसिपी बनवून तयार आहे. आपण दुसरी रेसिपी करायला घेऊ. तर दुसऱ्या रेसिपीमध्ये आपण एका बाउलमध्ये स्वच्छ असं पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी 2 तांबे एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे. तर हे पाणी आपण बाजूला ठेवूया. आता आपल्याला एक ताट घ्यायचं आहे आणि एक मोठा कच्चा बटाटा घ्यायचा आहे. तर बटाटा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे, याला धूळ वगैरे असते. तर आता पिलरने या बटाट्याची आपल्याला सर्व साल काढून घ्यायची आहे. तर या रेसिपीसाठी आपण कच्चा बटाटा वापरत आहोत. आधीच्या रेसिपीमध्ये आपण उकडलेला बटाटा वापरला आहे. तर कच्च्या बटाट्याची साल काढून घ्यायची, नंतर आपल्याला सर्व साल टाकून द्यायची आणि एखादी खिसणी घ्यायची. बारक्या किंवा अशा मोठ्या जाळीने आपल्याला ही खिसणीने हे बटाटा जे आहे ते असं खिसून घ्यायचं. तर मी मोठ्या आकाराच्या खिसणीने हे खिसून घेतलेलं आहे. तुम्हाला बारक्या मोठ्या जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याने हे बटाटा खिसून घ्या. तर पहा, आपलं बटाटा असं मस्त खिसून झालेलं आहे. हे आता बटाटा खिसल्यानंतर ते लगेच लाल पडतं, त्याच्यामुळे आपल्याला बाजूला पाणी ठेवायचं आहे आणि हा बटाटा खिसल्यानंतर लगेचच या पाण्यामध्ये घालायचा आहे. म्हणजे हे जे आपण खिसून घेतलेले बटाटे जे काप आहेत ते लाल पडत नाहीत आणि बटाटा छान पांढरा शुभ्र राहतो. तर पाण्यामध्ये खिसलेला बटाटा लगेच घालायचा आहे. तर बटाटा घेताना कच्चं घेतलेलं आहे, खिसून घेतल्यानंतर आपल्याला असं पाण्यामध्ये टाकायचं आणि लगेचच या पाण्यामधून काढून घ्यायचं. तर आता हे पाण्यामधून काढायच्या आधी आपल्याला असा एखादा सुती कॉटनचा कपडा किंवा टॉवेल किंवा नॅपकिन काहीही घ्या, असं घ्यायचं आहे. आणि हे जे आपण बटाटे खिसून घेतलेलं आहे ते आपल्याला याच्यामधलं पाणी पिळून या कपड्यावर काढून घ्यायचं आहे. आणि सर्व बटाट्याचा जो खीस आहे तो आपल्याला या कपड्याने छान असा कोरडा करून घ्यायचा आहे. तर पहा, कच्च्या बटाट्याचा आपण हा खीस करून घेतलेला आहे, तो आपल्याला एखाद्या कॉटनच्या कपड्यावर किंवा गमछावर घालून तो व्यवस्थित असा कोरडा करून घ्यायचा आहे. आपल्याला याला वाळवायचं नाहीये, फक्त कपड्याने कोरडा करायचं. तर व्यवस्थित असं याचं पाणी आपल्याला एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तर पहा, सर्व जो बटाट्याचा खीस आहे तो मी कपड्याने व्यवस्थित असा सुकवून घेतला आहे. तर पहा, हे असं छान असं खीस सेपरेट सेपरेट झालेलं आहे. आता आपण ज्या तेलामध्ये फ्राईज तळले होते त्याच तेलामध्ये हा खीस देखील तळून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम हायवर ठेवून हा खीस तळायचा आहे, कारण की खीस ओला असल्यामुळे त्याला तळण्यासाठी वेळ लागतो. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम हायवर ठेवा. इथे मी छोटी कढई वापरलेली आहे, तर खीस तळताना तो काळजीपूर्वक तळा. तुम्ही मोठी कढई वापरली तरीही चालेल. तर पहा, खीस आपला अर्धा मिनटं झालेला आहे, मी तेलात टाकलेला आहे. हा एकदम बारीक असल्यामुळे लगेच तळला जातो. तर आपल्याला हा चांगला सोनेरी रंगावर चांगला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. थोडा तळल्यानंतर उलट पलट करून आपल्याला सगळीकडून हा बटाट्याचा किस व्यवस्थित असा क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर बटाट्याचा किस जो आहे तो आपल्याला असा मध्ये मध्ये हलवायचा आहे आणि तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकसारखा तळला जातो, खूप जास्त लाल होत नाही किंवा जळत नाही. तर पहा, बटाट्याचा किस आपला व्यवस्थित असा तळून झालाय. हा आपण एखाद्या झाऱ्याने दुसऱ्या एखाद्या चाळणीमध्ये काढून घेऊ. चाळणीमध्ये काढताना त्याच्यामध्ये आधी मी पेपर नॅपकिन टाकलेले आहेत. तर कुठलाही तुम्ही तेलामधून पदार्थ काढला तर पेपर नॅपकिन अवेलेबल असतील तर त्याच्यामध्ये टाका, म्हणजे त्याच्यातलं जे जास्तीचं तेल आहे ते नॅपकिन ओढून घेतं. तर राहिलेला बटाट्याचा किस देखील असाच मी हाय फ्लेमवर कढईमध्ये घालून तळून घेतलेला आहे. तर इथे मी एक कच्चा बटाटा घेतला होता, त्याचा आपला भरपूर सारा किस झालेला आहे. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये करायचा असेल तर त्यानुसार बटाटा घ्या. तर असं पहा, आपल्याला छान असा गोल्डन रंगावर हा बटाट्याचा किस एकदम क्रिस्पी असा तळून घ्यायचा आहे आणि बाजूला एखाद्या बाउलमध्ये किंवा चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला याच तेलामध्ये अर्धी वाटी असे आपल्याला काजूचे काप तळून घ्यायचे. तर मी अख्खे काजूमध्ये सोलून घेतलेत आणि त्याचे अर्धे अर्धे तुकडे करून व्यवस्थित असे तळून घेतलेले आहेत सोनेरी रंगावर. नंतर आपल्याला याच्यामध्येच अर्धी वाटी शेंगदाणे देखील छान असे लाल होईपर्यंत तळून घ्यायचे. तर शेंगदाणे तळल्यानंतर फुटतात आणि व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला याच्यामध्ये 1 वाटी नायलनचा साबुदाणा तळायचा आहे. तर इथे मी नायलन साबुदाणा आणलेला आहे. गॅसची फ्लेम हायवर ठेवून हा नायलन चिवडा आपल्याला चांगला फुलेपर्यंत आणि फुगेपर्यंत तळून घ्यायचा. तर गॅसची फ्लेम नायलन तळताना हायवर ठेवा, म्हणजे तो पटकन फुगला जातो. खूप जास्त डार्क करायचा नाही आपल्याला, एकदम मस्त असा फुलला की काढून घ्यायचा आहे. तर पहा नायलन जो आहे तो मी छान असा तळून घेतलेला आहे. तर आता हा देखील आपण काढून घेऊ. तर 1 वाटी नायलन घेतला आहे, बाकी सर्व साहित्य मी अर्धी वाटी आणि बटाटा 1 घेतलेला आहे. तर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये करायचं असेल तर त्यानुसार तुम्ही घ्या. तर नायलन देखील आपण तळून घेतलेलं आहे. तर अजून आपण अर्धी वाटी नायलन याच्यामध्ये तळून घेऊयात. तर अशा पद्धतीने उपवासाच्या तुम्ही काहीही पूर्वतयारीशिवाय किंवा साबुदाणा न भिजवता या झटपट रेसिपी स्नॅक म्हणून करू शकता. तर अजून अर्धी वाटी मी नायलन साबुदाणा तळून घेतलेला आहे. तर हाय फ्लेमवर हा आपल्याला तळायचा आहे. तर हा देखील आपला छान असा फुललेला आहे. सर्व आपण काढून घेऊ. अशा एखाद्या जाळी असलेल्या झाऱ्याने हे तळायचं, म्हणजे याच्यामध्ये फार तेल राहत नाही. तर आता मी 2-3 हिरव्या मिरच्या तेलामध्ये एकदम बारीक याचे काप करून त्या देखील याच्यामध्ये तळून घेतलेल्या आहेत. चांगल्या अशा कुरकुरीत झाल्या या देखील आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि बाकी सर्व साहित्यामध्ये तळलेला घालून घ्यायचे आहेत. तर पहा सर्व जिन्नस जे आहेत ते आपले तळून झालेले आहेत. ते आता आपण एखाद्या बाउलमध्ये काढूया. पेपर नॅपकिन वापरल्यामुळे जास्तीचं तेल याच्यामध्ये सर्व बाजूला गेलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. जर तुम्हाला सेंधव मीठ घालायचं असेल तर ते देखील घालू शकता. आणि 1 चमचा आपल्याला याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे आणि याला व्यवस्थित असं टॉस करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा हे सर्व साहित्य आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर पहा झटपट अगदी इन्स्टंट 10 ते 12 मिनिटांमध्ये आपला फराळी चिवडा बनून तयार आहे. याच्यासाठी ना आपल्याला साबुदाण्याचा खीस वाळवण्याची गरज आहे. हा इन्स्टंट असा फराळी चिवडा आहे. तर या पद्धतीने तुम्ही या दोन रेसिपी या आषाढी एकादशीला करून पहा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.